नाही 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 काय नाही काय नाही.
काही नाही.
आणि ती भूमिका मांडायची तर पक्षप्रमुख आहेत ना. मग नंतर तुम्हाला माझ्या ऍक्शन रिॲक्शन जातेच ती.
अमोल मिटकरींच्या गाडीवरती सुद्धा हल्ला झाला होता, त्या पार्श्वभूमीवरती काही चर्चा?
अहो, राजकारणामध्ये काय या छोट्या छोट्या गोष्टी, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी घडत असतात आणि ते काय आज नवीन. आता मागच्या वेळेला तुम्हाला आठवतंय का, मी आणि साहेब नगरवरनं दौऱ्यावरून संभाजीनगरवरून येत होतो, त्यावेळेला राष्ट्रवादी पक्ष एकच होता. त्याला काहीतरी झालं होतं आणि त्याला नगरला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर हल्ला केला होता गाड्यांवरती. मग नंतर तुम्हाला माझ्या ऍक्शन रिॲक्शन जातेच ती. ते असं होत असतं थोडं इकडे तिकडे, त्याच्यावरती काही एवढं फार काही लावून घ्यायचं नसतं.
नाही, पण राजकीय भूमिका काही नाही.
पण चर्चेमध्ये मागच्या काही दिवसात या गोष्टी चर्चेत तरी आल्या का किंवा?
नाही, बिलकुल नाही. कधी आता काय विरडीमध्ये बसले होते सगळे, चारी बाजूनी गराडा होता आणि एवढे आमदार सगळे बिचारे त्यांच्यासोबत बसले होते आपल्या कामांसाठी. हे दोन चार पाच मिनिटं वेळ मला भरपूर झाला, तर त्यांची मिटिंग चालू होते.
नाही, तुम्ही एवढ्या एवढ्या वेळ बसला आतमध्ये, त्यामुळे साहजिकच राजकीय काहीतरी
आगामी विदर्भ दौरा आहे.
नाही, मान्य मला, परंतु ती कामात होती, मी पाहत होतो.
चर्चा.
आणि सोलापूरचे दिलीप धोत्रे माझे आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांचं पंढरपूरची काही कामं महत्वाची होती म्हणून मी आलो होतो.
नाही, तुमची पण उमेदवारी जाहीर झाली आहे, तर तुम्ही काय अ, तुमची भूमिका मांडली का, कारण की तुम्हाला काय पाठिंबा द्यावा इथे महायुती?
हा. नाही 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 काय नाही काय नाही काय नाही.
काही नाही.
आणि ती भूमिका मांडायची तर पक्षप्रमुख आहेत ना.
नाही, पण तुम्ही लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, आता काही तुम्हाला?
हा, ते वरच्या लेवलवरती काहीतरी असेल चालू आता, त्याच्यात काय बोलणं उचित नाही.
तर राज्यामध्ये एक सहा हजारहून जास्त किलोमीटरच्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. कुठेतरी राज्य सरकारकडून या ठिकाणी टोलची देखील टोल वाढवण्याची भूमिका देखील आपल्याला पाहायला मिळते. इकडे तुमचा टोलला विरोध आणि या ठिकाणी अशा प्रकारे कॉन्क्रिटीकरण नंतर टोल वाढवण्याची भूमिका राज्य सरकारची कसं?
नाही, खरं पाहता लोकांना चांगल्या सुविधा पाहिजेत. या गोष्टीची मी गोष्टी जरी असल्या तरी किती लोकांवरती बर्डन टाकायचं त्यालाही मर्यादा आहेत ना. त्याच्यामुळे आपण आता सिमेंटचे रस्ते द्या ना तर आणखी कसले रस्ते द्या, त्या किती लोक पैसे भरणार यालाही मर्यादा आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.